आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो चाय कसा बनवतात. सगळ्याला चाय येतेच, पण मी माझा स्पेशल चाय बनवणार आहो. हे बघू शकता तुम्ही. आता भगुनं मी ठेवलेलं आहे गॅसवर, तर भगुनं गरम होऊ द्यायला लागते. आणि डायरेक्टच काही काही लोक असे करतात, मी सगळेच असे करतात की भगुनं ठेवणे आणि त्याच्यात दूध टाकणे आणि सगळं सामान टाकणे, पण तसं नाही. मी भगुनं ठेवल्याच्या नंतर थोडा वेळ भगुनं गरम होऊ दिलं, मग त्याच्यात दूध टाकलं आणि दूध टाकल्याच्या नंतर गॅस थोडा धीमी केला की उतून जाऊ शकते की मला मी इतका हे नाही की चहा टाकू. आणि दूध चहा झाल्यावर दूध आपण हे करून टाकू आणि चहा पिऊ. तर गाईज, दूध टाकण्यात इथं काय कोणची कसरत करायची नाही की दूध आपल्याला डेअरीवर इझी मिळते. दहा रुपयात आपले पाच जणांचा चहा होऊ शकतो. आणि दूध तर माझ्या घरचंच आहे, आपल्या मंजुरीचं. याच्यासाठी आता मी पत्ती टाकलेली आहे. पत्तीच्या नंतर साखर टाकूया. साखर टाकणं झाली की आता टाकूया अद्रक. आता अद्रक टाकणं, अद्रकशिवाय चहा चांगला लागत नाही. मला तर बिलकुल चहा आवडत नाही, अद्रक नसली तर मी चहा पित नाही. आता हलवून घेऊया हे सगळं एकात करू देऊ आणि मग चहा चांगला होते. याला तर आता आता कलर आलेला आहे काय, तुम्ही पाहू शकता कलर. आता आज चाय मस्त होणार आहे. आणि खास बात, आज आपल्या शिवाजी महाराजाची जयंती आहे, ते तुम्हाला सगळ्याला माहीतच असेल. चहा आता मस्त उकळलेला आहे. <clears throat> चहा पहा मी कसा पाहत आहो, उकळला का नाही. तर चहा ही रेसिपी सगळी मला साफ करणं लागेल गाईज. इथे जितके बी भांडे गिंडे होतील ते नाही तर घरचे मारतील. गाइज, हमारा छोटू सा एक किचन है, आपको मैं दिखाऊंगा. गाइज, हमारा चाय हो गया है, अब चाय हो गया, हो गया. अब मैं इसे हिलाऊंगा, हिलाने के बाद मैं इसे पीऊंगा. गाइज गाइज देखो, हिलाने के बाद चाय कैसा लग रहा है, अच्छा अच्छा बना है गाइज. आप कमेंट में बता सकते हो. पूरा चाय उकड़ आ गया गाइज. अभी गाइज ये देखो सकती हो, इधर चाय पूरा नीचे जा जाते जाते बचा है. चाय आपको वीडियो में दिखाने के लिए ऐसे जोखिम उठाता हूँ गाइज. अब ये चाय नीचे गया था तो तब मुझे बहुत मारते थे घर के, क्या करें, पर बचा लिया चाय. अब चाय ग्लास में डालेंगे और चाय पियेंगे. ये देखो, चाय मैं ग्लास में डाल रहा हूँ गाइस. कुछ कुछ शक्कर तो पिघली भी नहीं. आता चला आता चहा पिऊ. चहा इतकी गंदगी मला साफच करणं लागते, घरच्याचे साफ नाही करता येत, नाही तर मम्मी मला मारल. तर चहा हे बघून सगळं मग साफ करू. आता आपण चला चहा पिऊ. तर चहा पिल्याच्या नंतर हे प चहा पिल्याच्या नंतर मला व्हिडिओची एडिटिंग करायची. तर चला बाहेर बसून आपण चहा पिऊ. तर इथे बसून मी चहा पितो आहे, आपली गोकुळी चहा नेटी. इथे चहा पिऊन तुम्हाला सांगतो कसं झालेलं आहे. गरम आहे खूप, तोंड जळालं तरी फुकू फुकू काहीच मी चहा प्यायलो आणि चहा मस्त झालेला आहे.